पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या आठ मोठ्या रेल्वे प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बैठकीनंतर झालेल्या वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. रेल्वे प्रकल्पांमध्ये मराठवाड्यातल्या महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पाचा समावेश आहे, तर इतर प्रकल्प पूर्ण भारतातले आहेत. महाराष्ट्रात मराठवाड्यात जळगाव ते जालना या मार्गावर सुमारे सात हजार एकशे पाच कोटी रुपये खर्चाचा एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा रेल्वे प्रकल्प राबवला जाणार आहे. त्याशिवाय अजिंठा वेरूळ या वारसा स्थळांनाही या प्रकल्पाचा लाभ मिळेल असं वैष्णव यांनी सांगितलं.
महाराष्ट्र में मराठवाड़ा और पश्चिम और उत्तर महाराष्ट्र, इन दोनों को जोड़ता हुआ जलगांव से जालना, जालना हुआ मराठवाड़ा में, जलगांव हुआ उत्तर महाराष्ट्र में. जलगांव से जालना का प्रोजेक्ट बहुत बड़ा प्रोजेक्ट है, नई लाइन है ये. सात हज़ार एक सौ पाँच करोड़ रुपीस की इसकी कंप्लीशन कॉस्ट होगी. एक सौ चौहत्तर किलोमीटर्स का प्रोजेक्ट है और इस प्रोजेक्ट ट्रांसपोर्टेशन के लिए, पैसेंजर्स के लिए, गुड्स के लिए, फर्टिलाइजर के लिए, वहां पे बड़ी अच्छी सीमेंट इंडस्ट्री है उसके लिए, इन सब के लिए अच्छा ट्रांसपोर्टेशन कॉरिडोर मिलेगा. और इससे जो वर्ल्ड हेरिटेज है अजंता और एलोरा की केव्स, उनको कनेक्टिविटी मिलेगी. इसलिए इस प्रोजेक्ट का नाम है Ajanta Caves rail connectivity from Jalna and Jalgaon.
आदिवासी आणि आकांक्षी जिल्ह्यांना या प्रकल्पामुळे लाभ होणार आहे असं त्यांनी सांगितलं. अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या पूर्वोदय योजनेअंतर्गत हे प्रकल्प ओदिशा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार अशा विविध राज्यात हे प्रकल्प राबवले जाणार आहेत. पीएम शहरी आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्याला या बैठकीत मंजुरी देण्यात आली. या योजनेअंतर्गत एक कोटी शहरी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना पाच वर्षात शहरी भागात परवडणाऱ्या किमतीत घर बांधणं, खरेदी करणं किंवा भाडेतत्वावर देणं यासाठी राज्ये, केंद्रशासित प्रदेश यांच्यामार्फत आर्थिक सहाय्य प्रदान केलं जाणार असून योजनेअंतर्गत दोन लाख तीस हजार कोटी रुपयांचं सरकारी सहाय्य पुरवलं जाणार आहे. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. आमचं सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाशी कटिबद्ध आहे असं सांगत एस सी एस टी आरक्षणात क्रीमी लेअर लागू करण्याचा सरकारचा कुठलाही विचार नाही असं अश्विनी वैष्णव यांनी स्पष्ट केलं.
एन डी ए सरकार बाबा साहेब अंबेडकर जी के बनाए संविधान के प्रावधानों के प्रति प्रतिबद्ध है, संकल्पबद्ध है.
बाबा साहेब अंबेडकर जी के संविधान के अनुसार एस सी और एस टी के रिजर्वेशन में क्रीमी लेयर का कोई प्रावधान नहीं है. कैबिनेट का सुविचारित मत है, वेल थॉट थ्रू डिसीजन है कि बाबा साहेब अंबेडकर के संविधान के अनुसार ही एस सी और एस टी का रिजर्वेशन की व्यवस्था होनी चाहिए.
मंत्री अश्विनी वैष्णव ने बताया कि PM Modi ने।
जैव इंधनाच्या क्षेत्रातील ताज्या घडामोडींशी जुळवून घेण्यासाठी आणि आर्थिक गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी सुधारित प्रधानमंत्री जीवन योजनेला मंजुरी देण्यात आली. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमधील कचऱ्यापासून फायदेशीर उत्पन्न मिळवून देणे, पर्यावरणाच्या प्रदूषणावर उपाय देणे, स्थानिक रोजगाराच्या संधी निर्माण करणे आणि भारताच्या ऊर्जा सुरक्षा आणि स्वावलंबनामध्ये योगदान देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. याशिवाय केंद्रीय मंत्रिमंडळानं कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या स्वच्छ रोप कार्यक्रमाला मंजुरी दिली. एक हजार सातशे पासष्ट कोटी सदुसष्ट लाख रुपयांच्या भरीव तरतुदीने राबवण्यात येणारा हा अग्रणी उपक्रम असून त्याद्वारे देशातल्या फलोत्पादन क्षेत्रात क्रांती घडून येईल. स्वच्छ रोप कार्यक्रमामुळे विषाणूमुक्त उच्च दर्जाची पेरणी सामग्री उपलब्ध होईल, ज्यामुळे पिकांमधून मिळणाऱ्या उत्पादनात वाढ होईल आणि उत्पन्नाच्या संधींमध्ये सुधारणा होईल.